नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
बेजबाबदार शिक्षकाचं तत्काळ निलंबन करा. बोर्डाच्या उत्तरपत्रिकेप्रश्नी पत्रकार मित्र असोसिएशन आक्रमक. बारावी बोर्डाच्या उत्तरपत्रिका रस्त्यावर सापडल्याचं धक्कादायक वृत्त कामोठे येथे उघडकीस आलं. विशेष म्हणजे याबाबत तीन तास संपर्क साधूनही शिक्षण विभागाने प्रतिसाद दिला नाही. अखेरीस कामोठे पोलीस ठाण्यात या उत्तरपत्रिका जमा केल्यानंतर शिक्षणाधिकारी फोनवर बोलू लागले. मात्र बोर्डाच्या परीक्षेबाबत एवढा निष्काळजीपणा कसा? मनसेच्या स्नेहल बागल यांना सापडल्यानंतर तीन ते चार तास ते विचारणा करत होते, तोपर्यंत कोणी दखल का घेतली नाही? या प्रकरणी जबाबदार असलेल्या शिक्षकाला निलंबित करा, अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवल महाडिक यांनी केली आहे. रस्त्यावर उत्तरपत्रिका सापडणे म्हणजे शिक्षण विभागाची इभ्रत चव्हाट्यावर येण्यासारखंच आहे. बोर्डाच्या परीक्षेबाबत शिक्षण विभाग एवढा बेदखल असेल तर अन्य बाबतीत विचार न केलेलाच बरा. इतर कोणाचे लक्ष गेले असते तर कचरा समजून फेकले गेले असते. याबाबत विद्यार्थी आणि पालकांमध्ये असुरक्षितता आणि भीतीचं वातावरण पसरलंय. शिक्षण मंत्र्यांनी दखल घेऊन बेजबाबदार शिक्षकाला तत्काळ निलंबित करावं, अशी मागणीही पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे करण्यात येते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.